मस्त काळ्या वाटणातलं झणझणीत असं चिकन रेसिपी सोपी आहेच, पण बनवायलाही सोपी आहे, गावरान आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज इथे आपण झणझणीत आणि गावरान पद्धतीने काळं चिकन बघणार आहोत. तर इथे त्यासाठी एक किलो चिकन घेतलेलं आहे. हे आपल्याला बॉईल करून घ्यायचं नाही, पिवळं शिजवायचं नाही. तर त्यासाठी इथं वाटण करायचं आहे. तर मी अद्रक लसण घेतलेलं आहे, तीन हिरवी मिरची घेतलेली, थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक आणि लसण टाकायचा, त्यानंतर हिरवी मिरची, काही पुदिन्याचे पानं आणि कोथिंबीर टाकून आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आणि याची अशी पेस्ट अशी तयार करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. तर चिकन इथं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये एक चमचा हळद घेतलेली आहे. हळद जास्त घ्यायची म्हणजे ते मॅरिनेट छान होतं. आणि इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इथे हळद आणि मीठ टाकून झालेलं आहे. आपण जे वाटण बनवलं होतं तर ते हे टाकून घेणार आहोत ह्या चिकनमध्ये आणि सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघा चिकनला हे वाटण, हळद आणि मीठ छान मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवून देऊ. तर इथे आपल्याला झणझणीत असं काळं सुक्कं चिकन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं मसाला करायचा आहे वाटण. तर त्यासाठी मी इथं तीन कांदे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. हे शक्यतो गॅसच्या जी आग असते त्यावरच कांदा आणि खोबरं भाजायचं आणि एकदम काळा कुट्ट होईपर्यंत कांदा आणि खोबरं भाजायचं. मी इथे खोबरं भाजले अशा प्रकारे, पूर्णपणे काळं भाजायचं म्हणजे आपल्या चिकनलाही काळा रंग येतो. तर इथे खोबरं आणि कांदा बारीक करून मी त्याचे बारीक असं वाटण तयार केलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर गॅसवर कढई ठेवून तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालं की जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे काळं वाटण, तर ते टाकून घेणार आहोत तेलामध्ये. तर इथे बघा तेलामध्ये छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊ. तर इथे तेल छान सुटलेलं आहे. आता यामध्ये खमंग घर घरगुती असा काळा मसाला टाकलेला आहे. यामध्ये एक चमचा गरम मसाला आहे, तर इथे तुम्ही बघू शकता की घरगुती काळा मसाला खूप छान आहे की जेणेकरून याला अशी अस्सल गावरान चव येते आणि दिसते सुद्धा. तर मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपण हळद सुरुवातीलाच मॅरिनेट करताना वापरलेली आहे, त्यामुळे मी नंतर टाकणार नाही. तर तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेला आहे. तर इथे बघा तुम्ही साधारण अर्धा तास झालेला आहे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर ते आता ह्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे बघा छान असं मॅरिनेट झालेलं आहे, तुम्ही कलरवरूनच बघू शकता. तर हे चिकन आता मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. इथे बघा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही जर सुरुवातीला पिवळं चिकन शिजून घेऊन नंतर सुक्कं बनवलं ना तर त्याची टेस्ट एवढी चांगली लागत नाही चवीला. अशा प्रकारे बनवलं ना म्हणजे याचा रस्सा वेगळा काही होत नाही, याच्या स्वतःच्या पाण्यामध्येच हे चिकन शिजल्या जातं, त्यामुळे चवीला हे छान लागतं. आता त्यामध्ये थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण सुरुवातीला मॅरिनेट करताना टाकलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, साधारण अर्धा कपच असेल. तर तेवढंच पाणी आपण ह्या चिकनमध्ये टाकून झाकण ठेवून याला पंधरा ते वीस मिनिट कमी गॅसवर शिजू देणार आहोत. तर इथे बघा पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपण थोडंसंच पाणी टाकलेलं होतं, याला स्वतःचं पाणी एवढं सुटलेलं आहे. तर मस्त चिकन असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता की कलर किती सुंदर आलेला आहे. आपण जो मसाला भाजलेला होता, वाटण तयार केलेलं होतं आणि घरगुती काळा मसाला होता, त्यामुळे इतका छान असा एकदम काळा रंग आलेला आहे भाजीला. तर इथे बघा आपले हे चिकन मस्त शिजून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर कोणी नवीन असे आलेला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला भेटतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.